आजरा परिसरात गव्याचे दोन भीषण हल्ले, दुचाकीस्वार जखमी, घोड्याचा मृत्यू. गव्याचा वाढता वावर बनतोय धोक्याचा इशारा.
आजरा ते आंबोली दरम्यानच्या मार्गावर सुळेरान व घाटकरवाडी परिसरात सोमवारी पहाटे गव्याने अचानक हल्ला करून तालुक्यातील दुचाकीस्वारांना गंभीर जखमी केलं. या घटनेत हत्तीवडे येथील 27 वर्षीय अजित कांबळे आणि 28 वर्षीय सागर कांबळे हे दोघेजण जखमी झाले असून अजित कांबळे यांची प्रकृती चिंताजनक आहे. दरम्यान मंगळवारी पहाटे गव्याने साळगाव येथील शेतामध्ये बांधलेल्या घोड्यावर हल्ला करून त्याला ठार केलं. अजित आणि सागर हे दोघेजण पणजी, गोवा येथे काम करत असून गुढीपाडवा सणानिमित्त गावी आले होते. सण संपून परत कामावर जात असताना सोमवारी पहाटे दुचाकीवरून गोव्याच्या दिशेने जात होते. तेवढ्यात सुळेरान आणि घाटकरवाडी परिसरात अचानक रस्त्यावर आलेल्या गव्याने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दोघेही रस्त्यावर फेकले गेले. अजित कांबळे हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर गडहिंग्लज येथील खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. सागर कांबळे यांनाही दुखापत झाली असून त्यांनाही रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. दुसऱ्या घटनेत मेंढ्या चारण्यासाठी साळगाव येथे आलेल्या जायकवाडी प्रकल्पातील धनगर बांधवांनी शेतात झाडाला बांधून ठेवलेल्या निंगोजी रामा धनगर यांचा घोडा गव्याच्या हल्ल्यात मरण पावला. ही घटना मंगळवारी पहाटे 5च्या सुमारास घडली. या दोन्ही घटनांमुळे आजरा परिसरात गव्याच्या वाढत्या वावराबाबत नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून वन विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.